नमस्कार. महिलांसाठी शासनातर्फे नवनवीन योजनांची घोषणा होताना दिसत आहे. त्याचाच एक नवीन योजना सरकारतर्फे महिलांसाठी घोषित करण्यात आली आहे. त्या योजनेचे नाव LIC bima sakhi yojana असे आहे. या योजनेअंतर्गत सर्व महिलांना महिन्याला 7000 रुपये आर्थिक मदत दिल्या जाईल. त्यासोबतच त्यांना कमिशनसुद्धा दिले जाणार आहे. ही योजना काय आहे, कोणकोणत्या महिला यासाठी अर्ज करू शकतात, पूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आज मिळणार आहे. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लवकरात लवकर लाईक करून घ्या. त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. यामुळे आपल्याला नवनवीन योजनांची अपडेट आपल्याला आपल्या मोबाईलवर वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून विमा सखी योजनेची सुरुवात झाली आहे. या योजनेचा उद्देश महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे आहे, तसेच महिलांना आत्मनिर्भर बनविणे असा या योजनेचा उद्देश आहे. त्यामुळे महिलांना दुसऱ्यावर निर्भर राहण्याची गरज पडणार नाही. या योजनेच्या माध्यमातून महिलांना LIC agent बनविल्या जाईल. त्यामुळे त्यांना चांगला पगार दिला जाईल, म्हणजे दर महिन्याला 7000 रुपये सरकारतर्फे दिल्या जाईल. या योजनेमुळे दोन फायदे होतील. सरकार आपले पॉलिसी जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचू शकेल, तसेच महिलांना पैसा कमवण्याची एक चांगली संधी उपलब्ध होईल. या योजनेची सुरुवात प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या हस्ते करण्यात आली. या योजनेच्या अंतर्गत महिलांना विमा प्रशिक्षणसुद्धा देण्यात येणार आहे. तसेच विमा प्रशिक्षणासोबतच ग्रामीण भागात विमा पॉलिसीच्या बाबतीत माहिती द्यावी लागेल. जेवढी जास्त माहिती दिल्या जाईल, तसेच जेवढे पॉलिसी काढल्या जातील तितके जास्त कमिशन महिला कमावू शकतील. तसेच त्यांना दरमहा मिळणारे पगारसुद्धा मिळणार आहे. यामध्ये पहिल्या वर्षी पूर्ण वर्षभर दरमहा 7000 रुपये मिळणार आहेत. तसेच दुसऱ्या वर्षीपासून यामध्ये 6000 रुपये प्रति महिना मिळेल. यानंतर तिसऱ्या वर्षी 5000 रुपये प्रति महिना पगार दिला जाईल. तसेच यासोबतच कमिशनसुद्धा दिल्या जाणार आहे. आता आपण जाणून घेऊया की यासाठी कोणकोणती महिला पात्र असणार आहे. यासाठी महिला भारतीय नागरिक असावा आणि त्याच्याजवळ आधार कार्ड, मतदान कार्ड असणे आवश्यक आहे. या योजनेसाठी फक्त महिलाच पात्र असणार असून या योजनेचा लाभ फक्त महिलांनाच दिला जाणार आहे. शैक्षणिक पात्रतेमध्ये कमीत कमी 10वी शिक्षित असणे आवश्यक आहे. तसेच ग्रामीण भागात राहणाऱ्या महिलांना प्रथम प्राधान्य दिले जाणार आहे. यामध्ये अर्ज करणाऱ्याचे वयोमर्यादा 18पेक्षा जास्त असायला हवी.
यासोबतच आपल्याला आधार कार्ड, रहिवासी दाखला, mobile number, bank passbook, passport size photo, 10वी शिक्षण असल्याची मार्कशीट असणे आवश्यक आहे. यासाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आपण यासाठी LICच्या अधिकृत वेबसाईटवरून अर्ज करू शकता. अर्ज कसा भरायचा याची संपूर्ण प्रोसेस आपण आता पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तोपर्यंत नमस्कार.